आणि आज किंक्रात आहे आणि त्याच्या या पवित्र असणाऱ्या पर्वकाळावर या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. आत्तापर्यंत सर्वच मान्यवरांनी, आदरणीय या तालुक्याचे आमदार राजाभाऊ राऊत असतील आणि इतर सर्व आत्तापर्यंतचे मान्यवर, या सर्वांनी आपल्या मनोगतामध्ये पत्रकार आणि पत्रकारिता आणि सध्याची परिस्थिती याच्यावर अत्यंत योग्य पद्धतीने भाष्य केलं. काळेसाहेबांनी या सगळ्या व्हॉइस ऑफ मीडियाची जी काही संकल्पना आहे ती आपल्यासमोर मांडली आणि मग जी पंचसूत्री सांगितली त्या पंचसूत्रीच्या माध्यमातून कसं काम आम्ही करतो आहोत किंवा काय काम करायचं आहे याचा सगळा आलेख त्यांनी आपल्या भाषणातून मांडला. खरं तर मी काळे साहेबांचं भाषण अतिशय मन लावून ऐकत होतो, कारण मी आत्तापर्यंत ज्यांना वाचत होतो त्यांना आज ऐकण्याची संधी मिळाली होती. आणि मग सध्याची सामाजिक परिस्थिती, खरं तर ही सगळी पत्रकार बांधव जी समोर बसलेली आहे, पत्रकारांच्या समोर कसं बोलायचं असतं हे सोपल साहेबांना चांगलं माहिती आहे, आमच्यासारख्या आगाजळ माणसाला माहीत नाही. कारण आम्ही कीर्तनकार मंडळी, प्रवचनकार मंडळी, आम्ही आपलं विस्तार करत राहतो. परंतु पत्रकारांना बातमी कशी द्यायची त्याची वाक्य तुम्हाला चांगली माहिती आहेत कशी द्यायची असतात. आम्ही कॉलेजमध्ये असल्यापासून मी साहेबांची भाषणं ऐकत आलो आहे आणि एरवी पत्रकार बऱ्याचदा बातमी जरी एखादा कार्यक्रम असला तरी त्या कार्यक्रमामध्ये अपूर्व काय आहे ही शोधण्याची वृत्ती भगवंतानी ज्याला दिली त्याचं नाव पत्रकार आहे. अपूर्व, काहीतरी वेगळेपण, काहीतरी हटके ज्याला म्हटलं जातं तो शोधत असतो. म्हणजे एखाद्याचं भाषण जरी 10 मिनिट झालं, एक तासभर झालं, 2 तास जरी बोलला तरी याचा नेमका मुद्दा काय आहे हा ज्यांना कळतो तो फक्त पत्रकार आहे. हा त्यांना बरोबर त्याची नस सापडलेली असते. आणि म्हणून मला असं वाटतं की जशी राजहंसाची बुद्धी आहे, ज्याला निरक्षीर न्याय म्हटलं जातं, सारासार विचार करण्याची बुद्धी आहे, ही बुद्धी ज्यांच्याकडे आहे तो पत्रकार आहे. तो स्थिर बुद्धीचा असतो. थोडा ज्ञानेश्वरीतला एक शब्द देईल, तो स्थितप्रज्ञ असतो, कारण तो समस्त परिस्थितीकडे एका साक्षी भावाने पाहत असतो. आणि साक्षी भावाने पाहत असताना तो कोणाही एका विशिष्ट पक्षाचा नसतो, तो त्याच्यातून बाजूला होऊन त्याच्याकडे एका तटस्थ वृत्तीने बघत असतो की नेमकं हे काय आहे, यांची क्रिया करण्याची पद्धत काय आहे. आणि म्हणून तशा वृत्तीने काम करणारा समाजातला एक अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे पत्रकार आहे. समाजातल्या अनेक गोष्टी पत्रकारितेच्या माध्यमातून समाजाच्या समोर आणि शासन दरबारी मांडण्याचं सतत कार्य त्यांच्याकडून होत असतं.
मगाशी थोडी चर्चा झाली की अलीकडल्या काळामध्ये सोशल मीडिया आणि प्रिंट मीडिया याच्या संबंधाने की अलीकडे पेपर वाचणाऱ्यांची संख्या कमी झाली किंवा अलीकडे बातमी ताबडतोब या सोशल मीडियावर कळते. आणि सर, मला असं वाटतं, म्हणजे मी आपल्या या क्षेत्रामध्ये फार अनभिज्ञ आहे, पण मला असं वाटतं की बातमी कळणं वेगळं आणि बातमी अनुभवणं वेगळं. सोशल मीडियाच्या माध्यमातून एखाद्या वेळेस बातमी कळेल, पण वाचल्याशिवाय तिचा अनुभव कळत नाही, तिचा अनुभव घेता येत नाही. आणि म्हणून ज्यावेळेस आपलं सप्तरंगातलं ज्यावेळेस एखादं लेखन आम्ही वाचतो किंवा एखादी बातमी ज्यावेळेस आम्ही वाचत असतो त्यावेळेस त्यातले जे शब्द असतात त्या शब्दाकडे बघत असताना मला एक इंग्रजीतलं वाक्य आठवत आहे एका पुस्तकाच्या संबंधाने, पण तो पत्रकारांच्या किंवा पत्रकारितेच्या संबंधाने महत्वाचं वाटेल. एका ठिकाणी असं लिहिलं होतं की आपण जे पुस्तक वाचतो तर ते पुस्तक वाचत नसतो, मग काय वाचत असतो? त्यांनी इंग्रजीमध्ये असं वाक्य सांगितलं की we do not need the books, we do not need the books, we read our mind through the books. आपण पुस्तक वाचत नसतो तर पुस्तकाच्या माध्यमातून आपलं मन आपण वाचत असतो. आणि म्हणून आपण जी पत्रकार मंडळी लिहिता त्यावेळेस जो आम्ही वाचन करणारी जी काही वाचक मंडळी आहोत त्यावेळेस ते आपलं जे लिहिलेलं असतं ते जणू काही आम्ही आमचं मन काय आहे हे तुमच्या लिखाणातून वाचत असतो, अशी प्रतिक्रिया माझ्यासारख्या एखाद्या वाचकाच्या मनामध्ये आपल्या सर्व पत्रकारांच्या आणि पत्रकारितेच्या बाबतीत आहे. आता विषय असा आहे की आजची जी पत्रकार मंडळी आहे त्यांच्या भविष्याचा विचार आणि हा विचार घेऊन ही व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटना उभा राहिली आणि आज देशभर आणि जगभर या ठिकाणी काम करते आहे. खरं तर समाजातला विचारवंत हा टिकला पाहिजे, राहिला पाहिजे, जगला पाहिजे आणि त्याला सांभाळण्याची जबाबदारी ही समाजाची आहे. आणि मला असं वाटतं, म्हणजे व्यासपीठ मिळाले तर आपण आपल्याही खंत व्यक्त करायला हरकत नाही. जशा पत्रकारांची ही अवस्था आहे तशी भविष्यात आम्हा महाराज मंडळींची होण्याची शक्यता आहे, नाही असं नाही. कारण यांना तर काय आधार आहे? आज कोरोनासारखा मधला काळ जसा पत्रकारांवर आला, नोकरी अनेकदा त्यांना सोडावी लागली, मधल्या काळामध्ये अनेक कीर्तनं प्रवचनं बंद होती. त्या काळामध्ये मला ज्यावेळेस अजित शेट्टी हे सांगितलं, मला तुम्ही व्हॉइस ऑफ इंडिया असा शब्द वेगळ्या अंगाने घेतला, मला वाटायला लागलं व्हॉइस ऑफ महाराज असं काहीतरी विचारावं आपण, चौधरीजींना काही निर्माण करता येईल का, या दृष्टीने काही करता येईल का? अरे खरं आहे, गरज आहे, कारण या दृष्टीने कोणी विचार करत नाही. ही जी काही मूळ गरज ज्याला म्हटलं जातं, ज्याला बेसिक काम म्हटलं जातं, बऱ्याचदा काय होतं, एखादे पत्रकार भेटतात आणि मग त्यांचं आम्ही लिहिलेलं वाचतो आणि आम्ही म्हणतो अरे वा खूप छान बरं, छान बरं, वा छान. म्हणजे कधी कधी आम्हा कीर्तनकारांनी म्हणतात वा वा छान केलं, पण द्यायचं कोणी?
वा वा महाराज, तुम्ही फार छान बोलला हो, काय तुमचं भाषण. अरे पण तुम्ही जसं परवा मागे एकदा बोलला होता, महाराजाची सुद्धा घरी जिजाई आहे असं जसं म्हटला होता, तसं पत्रकाराला एखाद्या आपण म्हणतो की फार हे चांगले पत्रकार आहेत बरं का, हे अहो मान्य आहे, पण त्याचा प्रपंच कसा चालणार? त्याच्यात जे असणाऱ्या आज आपला हा एक अत्यंत छोटेखानी आणि कौटुंबिक किंवा पारिवारिक कार्यक्रम आहे म्हणून मी मोकळ्या भावना आज व्यक्त करतो. आज विचार करण्यासारखी गोष्ट आहे, त्यांना काय करायचं. आणि मग परवा आम्ही अजित शेटांनी आम्ही बोलत असताना म्हटलं की बऱ्याचदा मग हतबल होऊन एखाद्या वेळेस बुद्धी अन्य मार्गाकडे जाण्याची शक्यता असते. त्यामुळे बऱ्याचदा मला तर असं वाटतं की सामाजिक परिस्थितीच माणसाच्या मनाला बिघडवण्याला कधी कधी कारण ठरते. आणि म्हणून त्या परिस्थितीने थोडा एकमेकामध्ये जर समन्वय साधला, मी तर अनेक वेळेला सांगत असतो, समाज याच्यातला जो स हे अक्षर आहे ते खूप महत्वाचं आहे. समाजातलं स हे अक्षर खूप महत्वाचं आहे. समाजातलं स हे अक्षर संस्काराचं आहे, समाजातलं स हे अक्षर सात्विकतेचं आहे, समाजातलं स हे अक्षर संस्कृतीचं आहे आणि समाजातलं स हे अक्षर समन्वयाचं आहे. आणि तो स टिकायचा असेल तर ही सगळी पत्रकारिता टिकली पाहिजे, कारण तो स टिकविण्याचं काम हे मंडळी करत आहेत ना सातत्याने आपल्या लिखाणाच्या माध्यमातून ती संस्कृती टिकवण्याचं काम, ते संस्कार टिकवण्याचं काम, तो समन्वय टिकवण्याचं काम. आणि याच्याकरिता या सगळ्या गोष्टीकरता अशा एका व्हॉइस ऑफ मीडियाची अत्यंत आवश्यकता आणि म्हणून गरज ओळखून ही संघटना निर्माण झाली. बऱ्याचदा मगाशी अनेकदा चर्चा झाली की एवढ्या संघटना आहेत मग ही का, परंतु काहीतरी वेगळं काम आणि तेही गरजेचं काम, आवश्यक असलेलं काम घेऊन ही संघटना आज फक्त राज्यभर नाही तर देशभर आणि जगभर ही काम करत निघालेली संघटना आहे. या संस्थेला या ठिकाणी धन्यवाद देत असताना आज बार्शीसारख्या या अत्यंत आध्यात्मिक आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असलेल्या या नगरीमध्ये आज राज्याचं कार्यालय होत आहे. खरं तर हा आम्हा सर्व बार्शीकरांच्या दृष्टीने अत्यंत मोठा बहुमान आहे. काळे साहेबांना हे कार्यालय कुठेही अन्य ठिकाणी उभा करता आलं असतं. आज ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. महाराष्ट्रामध्ये अशी अनेक त्यांच्या दृष्टीने अनेक शहरं आहेत, ते कुठेही उभा करू शकले असते, कोणालाही देऊ शकले असते. पण आज बार्शीसारख्या ग्रामीण भागाला आज हे कार्यालय राज्याचं कार्यालय दिलेलं असेल आणि आज महाराष्ट्र राज्याचं कार्यालय इथं होतं, तर मग थोडासा या अंगाने विचार केला तर पत्रकारांच्या या व्हॉइस ऑफ मीडियाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्याची पत्रकारितेची राजधानी म्हणजे बार्शी असं म्हणायला हरकत नाही. आता राजधानी म्हणजे बार्शी, कारण जर आद्य कार्यालय इथं मुख्य कार्यालय होत असेल, देशाचं कार्यालय मुंबईला असेल, पण राज्याचं कार्यालय जर आज आमच्या बार्शीमध्ये अजित शेठच्या या जागेमध्ये या ठिकाणी होत असेल आणि त्याची पूर्ण जबाबदारी आदरणीय अजित शेठ आणि त्यांची सर्व असणारी इथली टीम ही जी घेत आहे त्या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. फक्त जाता जाता एवढंच सांगेन की पत्रकारांच्या हातात लेखणी आहे आणि साधू संतांकडे वाणी आहे. ती संतांची वाणी आणि पत्रकाराची लेखणी एक झाली तर समाजामध्ये नक्की बदल होईल आणि तो बदल करण्याकरिताच जणू काही मला या कार्यक्रमाला आमंत्रित केलं असेल असं म्हणतो. पुन्हा एकदा या सर्व टीमचं आणि ज्यांनी ज्यांनी हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला त्या सर्वांना अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.